नव्यानेच ग्रामपंचायत सरपंचांसाठी निवडणुका घेण्यात आल्या. त्यापैकी शिवनीच्या सरपंचपदी हर्षलता गावंडे, अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी नव्याने निवडणुका घेण्यात आल्या. शिवनी रसुलापूर रिक्त झालेले सरपंच पदाच्या जागेसाठी दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी सरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये अकरा सदस्य होते. त्यामध्ये स्वाभिमानी पॅनलच्या हर्षलता गावंडे यांची सरपंच पदासाठी उमेदवारी होती. ही निवडणूक गुप्त मतदान घेऊन झाली. यामध्ये हर्षलता गावंडे यांना अकरा पैकी सहा मते मिळाली व त्या विजयी झाल्या. ग्रामपंचायतवर स्वाभिमानी पॅनलचा झेंडा फडकला. यावेळी निवडणूक अधिकारी दीप्ती पवार, ग्रामपंचायत सचिव एस एम भारसकडे, तलाठी अश्विनी उके, कोतवाल मंगेश हटवार, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच गावातील पोलीस पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही निवडणूक चोख बंदोबस्तात पार पडली. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे बीट जमदार रणजित गवई व त्यांचे सहकारी अभिजित अंबाळकर हे उपस्थित होते. नांदगाव खंडेश्वरवरून सुनील बनसोड, yashshvi T V news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.